श्री स्वामी समर्थ. साधनेचं सामर्थ्य साधकाच्या जीवनात अनंत कोटीचा बदल करत असते. त्या साधकाच्या संपर्कात असणाऱ्या व्यक्तींच्या जीवनातही याचा सकारात्मक परिणाम पाहायला मिळतो. gurucharitra, श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र इथे याचे कैक दाखले मिळतात. रजकाला राजा बनवणारे दत्त प्रभू अशी कितीतरी उदाहरणे आहेत. हा केवळ त्यांच्या सहवासाचा परिणाम आहे. यासाठी आपली संगत खूप महत्त्वाची आहे. अहो, आपण नामाच्या शक्तीने ईश्वरीय शक्तीच्या सहवासात गेलो तरी हा बदल दिसून येईल. द्रौपदीने स्मरताच अनंत वस्त्र देणारा, भक्त प्रल्हाद स्मरताच स्तंभातून प्रकटणारा, आपलं शुद्ध अंतःकरण ठेवून स्मरण केल्यास आपल्या न कळत दत्त महाराज त्यांचा सहवास देऊन जातील हे सत्य आहे. ज्यांना महाराजांचा सदेह सहवास लाभला त्यांची पुण्याई अगणित असेल. आपण नामाची शक्ती एवढी करू की महाराज एकदा भेट देत आणि या जन्माचे सार्थक होईल, हीच भावना मनी ठेवून नाम घ्या. शेवटी ते स्मर्तुगामी भक्तवत्सल अत्रिपुत्र आहेत. नामाची गोळाबेरीज योग्य झाली की भेट देणारच. नामस्मरा गुरुदत्तांचे, तुमचे कार्य साधेल. मज प्रचिती आली बहु, तुम्हा देखील येईल. श्री स्वामी समर्थ.